लातूर तालुक्यातील दिलीपनगर निवाडा येथील रेणा साखर कारखान्याचे चालू गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस गाळप सुरू आहे. सात डिसेंबर रोजी अखेर कारखान्यानं अठ्ठेचाळीस हजार पाचशे नव्वद मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले. चालू गाळप हंगामात गाळपास आलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति मेट्रिक टन सत्तावीसशे रुपयांप्रमाणे त्यांच्या खात्यावर नऊ डिसेंबर रोजी ऊसबिल रक्कम जमा केली. राज्यात साखर कारखानदारीतील नावलौकिक असलेल्या रक्कम जमा केली जाणार आहे. राज्यात साखर कारखानदारीत नावलौकिक असलेल्या मांजरा परिवारातील एक अग्रगण्य घटक असलेल्या रेणा सहकारी साखर कारखान्यानं आपल्या वाटचालीत शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीचे कार्य सातत्यानं सुरू ठेवले. यातून शेतकरी आणि कारखाना यांचे एक विश्वासाचे नाते निर्माण झाले. ते विश्वासाचे नाते कायम ठेवत आपली वाटचाल सुरू ठेवली असून मांजरा परिवाराचे मार्गदर्शक, राज्याचे माजी मंत्री, कारखान्याचे संस्थापक माजी मंत्री दिलीपराव देशमुख, माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन तथा संचालक माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांच्या मार्गदर्शनानुसार गळीत हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस गाळपास आलेल्या ऊसाला एफ आर पी ऊस दरापोटी प्रति मेट्रिक टन सत्तावीसशे रुपयेप्रमाणे ऊस बिल अदा करण्याचा निर्णय घेतला असून निर्णयानुसार दिनांक पंचवीस ते तीस नोव्हेंबर या दरम्यान गाळपास आलेल्या ऊसाला सत्तावीसशे प्रति मेट्रिक टन याप्रमाणे सोमवार नऊ डिसेंबर रोजी कारखान्यास ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी सदरील तारखेस कारखान्यात ऊस पुरवठा केला नाही त्यांनी आपल्या बँक शाखेतून ऊस बिलाची रक्कम उचल करावी, तसेच अधिकाधिक आपला ऊस रेणा साखर कारखान्यात गाळपास पाठवावा असं आवाहन रेणा साखर कारखान्याचे chairman Sarjerao More, vice chairman Anantrao Deshmukh, संचालक मंडळ आणि कार्यकारी संचालक बी व्ही मोरे यांनी केले. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.